नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आज आपल्या चॅनलला एक म्हैस विक्रीचा व्हिडिओ आलेला आहे. तर मित्रांनो, आता ही म्हैस आहे तोलावर, म्हणजे तिला 3-4 दिवस बाकी, जास्त दिवस बाकी नाही. आणि हिने मागच्या वेताला मित्रांनो दोघं टायमाचं 14 लिटर दूध दिलेलं आहे, 7-7 लिटर. शेतकरीची म्हैस आहे मित्रांनो, खात्रीची म्हैस आहे. जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल दुधाची, तर तुम्हाला त्यांचा नंबर दिलेला आहे. त्यांचं गाव आहे मित्रांनो पिंपरखेडा, तालुका शिंदखेडा, जिल्हा धुळे. आपलं धुळे जिल्ह्यातलीच गाय मित्र, आपलं म्हैस आहे. खात्रीची आहे मित्रांनो, गॅरंटीची आहे. जर तुम्ही आता घेतली तर ठीक, जर जनल्यावर घेतली तर तुम्हाला ते दूध वगैरे सुद्धा तुम्हाला जागेवर चेक करून देतील. एवढी खात्रीची आणि गॅरंटीची म्हैस आहे. आता काही वेळेस कसं होऊन जातं मित्रांनो, आपण मार्केटमधून म्हैस खरेदी करतो तर काही वेळेस आपली फसवणूक होऊन जाते. एक आपल्याला एक म्हशी आपल्याला ओळखता येत नाही, एक अंदाज चुकून जातो आपला. तर त्यासाठीच सांगतोय, जर तुम्हाला म्हैस खरेदी करायची असेल तर शेतकरीची म्हैस आहे मित्रांनो, खात्रीची, तर नक्की खरेदी करा, संपर्क करा. तिची जी किंमत आहे मित्रांनो ते तुम्हाला फोनवरती बोलतील, तसं व्यवहारमध्ये पण कमी जास्त होईल मित्रांनो. तर नक्की संपर्क करा. दोघं टायमाला 14 लिटर दूध देणारी म्हैस आहे मित्रांनो. आता दुसरं तिसऱ्यामध्ये वाटतं मला, ती तिसऱ्यामध्ये आहे ती. तसं त्यांच्याशी बोलणं करून घ्या. दुधाची म्हैस आहे, खात्रीची म्हैस आहे. 4 एक दिवस बाकी तिला अजून. तर लवकरात लवकर संपर्क करा मित्रांनो, कारण दुधाची चांगल्या क्वालिटीची म्हैस आहे मित्रांनो, त्यासाठी लवकर विकली जाईल ही. तर लवकर संपर्क करा.